Audio Jungle.
नमस्कार, रुरल एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचे वृत्त. पालम येथे शॉर्टसर्किटने ऑटोमोबाईलला आग, तेवीस लाखाचे नुकसान. पालम शहरात पालम ते लोहा रोडवरील फारुकी कॉम्प्लेक्समधील शाहीन ऑटोमोबाईल दुकानास शॉर्ट सर्किटने आग लागून वीस ते तेवीस लाखांचे नुकसान झाल्याची घटना दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत दुकान मेकॅनिक मैनुद्दीन इब्राहिम शेख, राहणार बालाजीनगर, पालम यांनी दिलेल्या खबरीवरून पालम पोलीस ठाण्यात आकस्मिक जळतीची नोंद करण्यात आली आहे. या दुर्घटनेत दुकानातील स्पेअर पार्टसह दुचाकीच्या बॅटरीचे पन्नास नग, नगदी काउंटर कॅश तेरा हजार रुपये इत्यादी असे अंदाजे एकूण वीस ते तेवीस लाख रुपयांचे सामान जळून खाक होऊन नुकसान झाले आहे. पोलीस निरीक्षक थोरात यांच्या आदेशाने आकस्मिक जळी दाखल करून पुढील चौकशीसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंडे यांच्याकडे तपास दिला आहे. उपसंपादक सदानंद हत्ती आंबिरे. अजूनही आपण आमच्याला सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा व रहा अपडेट.